केली. जीवन म्हणजे पाणी आणि जीवन म्हणजे आयुष्य. माणसाला एक वेळेस खायला नसलं तर चालेल, पण चांगलं तूप प्यायला पाहिजे. हा नाही, पाणी पाहिजे, पाणी महत्वाचं आहे. यद्दर्शनात पातकमाशुनाशम. पाऊस पडू दे, पाऊस पडू दे. तीन वेळेला गौतम ऋषीने वरुण देवाला भगवान शंकराच्या सान्निध्यामध्ये आवाज दिला तेव्हा वरुण देव म्हणाले, काय हरकत नाही, पण तू माझी उपासना केलीस म्हणून तुझ्या करता एक पाऊस पाडणार नाही, पण तुझ्या करता एक झरा देतो. झरा, झरा कळतो ना? एक खड्डा खोद. गौतम ऋषीला वरुण देवाने आज्ञा दिली, एक खड्डा खोदला आणि त्या खोड्यामध्ये वरुण देवाने पाणी निर्माण केलं, आशीर्वाद दिला आणि वरुण देवाच्या आशीर्वादाने तो आजही झरा ब्रह्मगिरी पर्वतावर आजही आहे. उंबराचं झाड आहे आणि उंबराच्या झाडाखाली ते आजही ब्रह्मगिरी पर्वतावर तो झरा आज तागायत चालू आहे. गेल्यावर बघा, है ना. म्हणून म्हणतात है ना, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाय भंगा, है ना. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
हा दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. म्हणून म्हणतात नाशिक त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर ब्रह्मगिरी पर्वतावर जावं, दर्शन घ्यावं. दृष्टी पडता ब्रह्मगिरी आणि त्यासी नाही त्यासी नाही यमपुरी. त्याला यमपुरीत जायची गरज नाही. इतकी सुंदर ब्रह्मगिरी पर्वत आहे ज्या ठिकाणी भगवान शंकरांनी जटा आपटलेल्या आहेत. असं सुंदर ठिकाण आपल्या महाराष्ट्रातलं है ना. प्रयाति त्र्यंबकम यद्दर्शनात पातकम, अशा त्या त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर पातक नाहीसं होतं. आणि आजही तो झरा वरुणाने निर्माण करून दिलेला आजही वाहतोय. एवढ्या उंच डोंगरावर कुठून पाणी कुठून येतं देव जाणे, परंतु आजही पाणी मिळाल्याने गौतमाला आनंद झाला. त्यांचं नित्य नैमित्तिक कर्म सुरू झालं. कुणाचं? गौतम ऋषीचं. अहो पाणी पूजेला पाणी नव्हतं, प्यायला पाणी नव्हतं, पण नित्य कर्माला पूजेला पाणी मिळालं, संध्याला पूजेला पाणी मिळालं, आनंदी आनंद झाला. आणि होमासाठी त्याने काय केलं की साळी, भात साळीचं शेत केलं, भात साळीचं. अहो काय वैशिष्ट्य बघा ना तुम्ही, गौतम ऋषीचं वैशिष्ट्य, सकाळी साळी पेराव्यात आणि दुपारी बारा वाजता त्याचा भात. ऐकायलात का? समजलं का मी काय म्हणालो ते? सकाळी सहा वाजता साळी पेरायच्या आणि दुपारी बारा वाजता त्याचा भात नैवेद्याला वापरायचा. सहा तासात कोणतं पीक येईल? रेणुका मातेने स्नान करावं, बघा, चिखलाचा घडा तयार करावा, तो वाळवावा आणि त्या चिखलाच्या घड्यामध्ये आपल्या पतीना नित्य नैमित्तिक कर्मा करता पाणी आणावं. कसा वाळ वाळत असं घडा पाच मिनिटामध्ये, आणि रेणुका मातेनं आपल्या पतीना नित्य नैमित्तिक कर्मा करता पाणी का अधिकार आहे तो.
त्याप्रमाणे सकाळी साळी पेराला तर दुपारी त्याचा भात नैवेद्याला वैश्वदेवाला वापरावा. नोहे हा सामान्य महिमा संतांचा. हे काय साधारण गोष्ट आहे का? हम्म? आनंद आनंद झाला. आणि काय झालं की परिसरामध्ये त्या पाण्यामुळे चौकडे हिरवगार शेत दिसू लागलं. कुठे? ब्रह्मगिरी पर्वतावर. ब्रह्मगिरीचा पर्वत अगदी वेदध्वनीने गरजू लागला. शेत हिरवीगार दिसू लागली, गायी हंबरू लागल्या, कोकिळा साथ घालू लागल्या आणि एक प्रकारचा आनंदी आनंद ब्रह्मगिरी पर्वतावर कशामुळे झाला? पाणी, पाण्यामुळे झाला. आणि ते पाणी कुणामुळे आलं? गौतम ऋषींनी वरुणाची उपासना केली म्हणून आनंद. आता काय झालं माहितीये का, त्या पाण्यावरून बायकामध्ये कुरबुर झाली. बायका बायका आता हापशावर नेहमीच चालतंय की, आता हापशे बंद झाली. हम्म भांडे फुटूस्तोर मारामाऱ्या होतात. भांडणं झाले कुणा कुणाच्या? बाया बायामध्ये. आणि अहिल्या गौतम ऋषीची जी बायको आहे तिला सगळ्या बाया भांडायला, म्हणजे किती कमाल आहे. तिच्या नवऱ्यामुळे पाणी मिळालं तिलाच भांडायला. बघा जग कसं आहे ते. अहिल्यावर नाराज झाल्या आणि मग त्या जे महिला मंडळ होतं ना ब्रह्मगिरी पर्वतावर, त्यांनी आपापल्या नवऱ्याच्या कानामध्ये गुरुमंत्र दिला, कान फुकले. काय म्हणून? काय म्हणून की तुम्ही गणपतीला प्रसन्न करून घ्या आणि गणपतीच्या गणपती प्रसन्न करून मिळाला की मग तुम्ही गणपतीपासून वरदान मागून घ्या आणि या नवरा बायकोला इथून हाकलून द्यायचं. बघा कधी कान भरले. आणि त्या बिचाऱ्यांनी सुद्धा गणपतीची उपासना केली पर्वतावर. कुणी? बाकीच्या ब्राह्मणांनी सगळ्यांनी पूजा केली, सगळी उपासना केली, गणपती प्रसन्न झाले. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा प्रगटच झाले. गणपती बाप्पाने विचारलं काय म्हणतात? एवं एवं वप्र विप्रवरहा, तुम्हाला काय वर मागायचा आहे तो मागा. आज तुम्ही मला प्रसन्न जेथे करून घेतलं, मोदकाचं हवन केलं, लाह्याचं हवन केलं, दुर्वेचं हवन केलं. दुर्वा दुर्वेचं हवन करतात, लाजा होम करतात आणि मोदकाचं हवन करतात. तुम्ही सगळं हवन केलेलं आहे, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. ऋषी तुमचं कर्मच चांगलं आहे, तर तुम्ही मागा काय मागायचं ते.
तेव्हा त्या ब्राह्मणाने गणपतीच्या बाप्पा विनंती केली, महाराज गणपती बाप्पा तुम्ही आमच्यावर प्रसन्न आहेत ना, तर हे गौतम ऋषी नाही द्या, या दोघांना इथून पिटाळून लावा. आता आली का पंचायत? तर गणपती बाप्पाने काय सांगितलं, बरोबर नाहीये हे, ते जे तुम्ही करतात ना ते योग्य नाहीये. तुम्ही ऋषी कुलातले, ब्राह्मण कुलातले, एखाद्याचं वाईट करण्याकरता व्रत करणं चांगलं नाही ना. एखाद्याचं वाईट करण्याकरता जर कुणी कर्म करत असेल तर ते शास्त्राला मान्य नाही, देवाला मान्य नाही. ज्याचं पुढं त्याच्या पुढं, योग्य नाहीये. योगायोगाने विनापराधम तस्मै क्रुध्यताम न च हिताय च. विना अपराध कुणाला त्रास देणं योग्य नाहीये. त्यांचा काहीच अपराध नाही ना त्या दोघा नवरा बायकोंचा, गौतम ऋषीचा आणि अहिल्याचा, है ना. न नरायच हानिरेवच. पण एवढं मात्र आहे, एखाद्याचं जर वाईट करायचं असेल तर त्याच्या अगोदर आपलं वाईट होतं, हानी आपली होत असते. कोण म्हणतं? गणपती बाप्पा सांगू लागले त्या ब्राह्मणांना, बरोबर नाहीये, योग्य नाही ना. दोघी जणी होत्या बघा, दोघी जणीचा धंदा होता माळव विकायचा. काय विकायचं? माळव. पण एक म्हणजे मला माळव विकायचं नाही, मा मी गाडगे विकणार. म्हणजे तू गाडगे विक. मग दोघी बाजारला जायचं, एकी जणीनं गाडग्याचं डालगे घ्यायचं आणि एक जणीनं मेथीच्या जुड्या घ्यायच्या आणि बाजाराला जायचं. बाजार मस्त व्यवस्थित चालला आणि दोघींचाही बाजार, दोघींचाही व्यापार वाढला आणि दोघींनी एक उंट विकत घेतला. काय विकत घेतला? उंट. दोघीचा व्यापार चांगला चालला, पण दोघीमध्ये पुन्हा पैशामुळे कुरबुर कुरबुर कुरबुर, पैशामुळे होत असते महाराज. मग त्या दोघींनी काय करायचं की त्या उंटावर एका एकीकडे मेथीचा भारा आणि एकीकडे गाडग्याचा भारा, सारखं वजन घेऊन त्या बाजारला जायचे. आता गाडग्याचा भारा ज्याच्या पाठीमागे आहे त्याच्या पाठीमाग गाडग्यावाली मालकीन राहायची आणि एकीकडून ती मिठीवाली ती एकीकडून राहायची. पण एक दिवशी काय झालं, अल्टरनेट झालं. म्हणजे गाडग्याच्या पाठीमागं भाजीवाली राहिली आणि भाजीच्या पाठीमागं गाडग्यावाली राहिली. उंटाचं साधलं, म्हणलं आज पर्व काळ आहे आपला. तिने आपल्या हा वाकडं मान करू करू, वाकडी मान करू करू, वाकडी मान करू करू, एक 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 जुडगी हाणायला, मेथीची जुडगा हाणायला सुरुवात केली. आता ती पाहिली बर का ती कोण गाडग्यावाली, तिनं सांगायला पाहिजे ना, ती म्हणली जाऊ दे माय, आपलाच बाजार चांगला होणार. म्हणले जाऊ दे, खाऊ दे तिला काय झालं, आपलाच बाजार चांगला होईल, आपलाच बाजार चांगला होईल, आपलाच बाजार चांगला होईल. अर्ध वज इकडं पडलं. कोणी कुठं इकडल्या दुडक्या कमी झाल्या आणि भाडा वज कुणीकडे झालं जास्त, गाडग्याकडं. आणि काय झालं मग, दही हंडीच फुटली, काय व्हायचे, सगळा गाडगे फुटले महाराज. काही नाही, हातात खापरच आलं, तिला तरी अर्धा बाजार राहिला विकायला. म्हणून एका एखाद्याचं वाईट केलं तर त्याच्या अगोदर आपलं वाईट आहे. तसं गणपती गणपती बाप्पा तेच म्हणतात, आपलं कुणाचं आपण कुणाचं चांगलं केलं तर त्याच्या अगोदर आपलं चांगलं आहे बाबांनो. नुसतं म्हणायचं नाही खरा तो एकची धर्म, कळतं काही? एतच्चरित्रम पुराण पुरुषः, म्हणून कोण जाणे. आणि याप्रमाणे तत्सर्वम विना अपराधं तस्मै क्रुध्यताम, म्हणून विना अपराध कुणाला त्रास देणं योग्य नाहीये, है ना. न हितायच, हो, उलट आपली हानी होत असते. कोण गणपती बाप्पांनी त्या ब्राह्मणाला समजावून सांगितलं पण ते काही फायदा झालाच नाही. हो, याचा विचार करा. मग स्त्रियांच्या नादाने, आपापल्या बायकांच्या नादाने तुमचं वाईट होईल, तुम्ही लक्षात ठेवा. एखाद्याचं वाईट करणं योग्य नाहीये. गौतम महात्मा आहे, गौतम ऋषी म्हणजे महान ऋषी आहे. सकाळी साळी पेरतात आणि दुपारी बारा वाजता ते नैवेद्याला भात वापरतात. एवढा अधिकारी येतो आणि एका एखाद्या अधिकाऱ्याला त्रास देणं चांगलं नाहीये, है की नाही?